धरणगाव येथील श्रीजी जिनिंगमध्ये श्री गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर कापूस खरेदीला प्रारंभ झाला. मुहूर्ताचा भाव नव्या कापसाला सात हजार एकशे त्रेपन्न रुपये प्रति क्विंटल तर जुन्या कापसाला आठ हजार रुपये भाव देण्यात आला. येथे पहिल्याच दिवशी साधारण अडीच हजार क्विंटल कापूस खरेदी करण्यात आली. धरणगाव तालुक्यातील श्रीजी जिनिंग उद्योगात दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर कापूस खरेदीला सुरुवात करण्यात आली. यावेळी खरेदीचा शुभारंभ श्रीजी जिनिंगचे संचालक नयन गुजराती, सागर करवा, जीवनसिंग बयस, माजी नगराध्यक्ष निलेश चौधरी यांच्या हस्ते काटा पूजन करून करण्यात आला. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर पहिल्याच दिवशी साधारण दोन हजार पाचशे क्विंटल कापूस खरेदी करण्यात आला. या कापसाला सात हजार एकशे त्रेपन्न रुपये क्विंटल भाव देण्यात आला. भावाची थोडीफार तफावत मालाच्या प्रतवारीनुसार बदलते, असे व्यापारी व जिनिंगचे संचालक यांचे म्हणणे आहे. पहिल्याच दिवशी कापूस विकण्यासाठी उपस्थित शेतकऱ्यांचा जिनिंग संचालकांनी शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला. कापूस खरेदीच्या या उद्घाटन समारंभाला श्रीजी जिनिंगचे संचालकांसह गजानन साठे, किरण अग्निहोत्री, चेतन कोठारी, कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.